बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी बीड प्रकरणासंदर्भातली आहे. बीड प्रकरणी आरोप होत असलेल्या धनंजय मुंडेंना अजित पवारांनी तुर्तास अभय दिल्याचं दिसतंय. बीड प्रकरणात कोणत्याही दोषीला सोडणार नाही, पण या प्रकरणात एखाद्या निष्पाप व्यक्तीला शिक्षा नको अशी भूमिका अजित पवारांनी घेतली आहे. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यासाठी दमानिया यांनी काल अजित पवार यांची भेट घेतली होती. त्याबाबत विचारलं असता दमानियांनी दिलेली कागदपत्र आपण पाहिली, तसंच या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा चर्चा केल्याचंही अजित पवार म्हणाले. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. ज्याचा संबंध नाही त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं म्हणत त्यांनी मुंडेंच्या राजीनाम्याबाबतच्या प्रश्नाला बगल दिली आहे. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी अजित पवार हे तीस जानेवारी रोजी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत.
की जी काही घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे सरपंचांच्या बाबतीमध्ये, त्यामध्ये जे कोणी चौकशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे. त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही. पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. एखाद्या निष्पाप व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही, अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं. पण आपण काळजी करू नका, आपण आपल्याला जशी इच्छा आहे, कारण ज्या निघृण पद्धतीनं त्या सरपंचाचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कोणीच असं करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्या करता हे शासन कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे.